रसिक मित्र हो, जगण्याला उभारी देणारे लेखक संतोष लिम्हण पाटील यांचे अप्रतिम असे शब्द. विश्वास नेमका ठेवावा तरी कोणावर? अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, ज्याच्याजवळ मनमोकळं करावं ते आपल्या दुःखाचं भांडवल करून गावभर सांगतील. एखाद्याला आनंदाची बातमी सांगावी तर तो आतून जळत राहतो. गरजेला एखाद्याला पैशाची मदत करावी तर परत मागताना आपल्यालाच निर्लज्ज होऊन वारंवार पैसे मागावे लागतील व त्यात उत्तरही मिळेल, मी काय पळून जातोय का? समोर गोड बोलणारा मागे गोड बोलेलच असं मित्र हो अजिबात नाहीये. संकट समयी पाठ फिरवणाऱ्यांची संख्या जास्त आहे बरं का. हल्ली हल्ली वाईट काळात साथ देणं सोडा, चांगल्या कार्यक्रमात सुद्धा लोक स्वच्छ मनानं येत नाहीत हो. 10 वेळा एखाद्याला मदत करा व 11व्या वेळी जर तुम्हाला त्या व्यक्तीला मदत करायला जमली नाही ना, तर आधीची सर्व मदत लोक विसरतात. या आधीची लोक अशी नव्हती मित्रांनो, पण आता सर्रास ही प्रवृत्ती आपल्याला दिसून येते. कळत नाही की हे का झालंय. हल्ली कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही मित्रांनो. प्रत्येक गोष्ट विचार करून करावी व बोलावी लागत आहे. समोरचा यातून काय घेईल याचा अंदाज अजिबात लागत नाही. एकीकडे म्हटलं जातं विश्वासराव गेले पानिपतच्या युद्धात, बरं का. एकीकडे म्हटलं जातं विश्वासराव गेले पानिपतच्या युद्धात, तर दुसरीकडे असंही म्हटलं जातं की भरोसे पे दुनिया कायम आहे. मोबाईलच्या या युगात रेकॉर्डिंग का जमाना आहे हे म्हणत सांभाळत चालायचं आहे, हे मात्र मित्रांनो तितकंच खरं आहे बरं का. लेखन संतोष लिम्हण पाटील, अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.